पाण्यासाठी महिलांची तडफड, ज्योत्स्ना भिसे. लग्न होऊन इचलकरंजीत आलेल्या अनेक महिला वृद्धत्वाकडे पोहोचल्या आहेत. काही महिलांचा मृत्यू देखील झाला आहे, तरी देखील शहरातील पाण्याचा प्रश्न सुटू शकला नाही. पाण्यासाठी आंदोलन करणाऱ्या महिलांची टिंगलटवाळी करणाऱ्या लोकप्रतिनिधीला निवडायचं की पाण्यासाठी तडफडणाऱ्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या उमेदवाराला विजयी करायचं, हे आता शहरातील महिलांनी ठरवावे लागेल, असे परखड मत ज्योत्स्ना भिसे यांनी व्यक्त केले. पाहूयात पुढे काय म्हणतात ज्योत्स्ना भिसे.
इचलकरंजी शहराचा आज आज तागायत पाणी प्रश्न सुटलेला नाही. गेली अनेक वर्षापासून ज्या महिला लग्न होऊन त्यांचे आता मयत झाले तरीसुद्धा हा पाणी प्रश्न काही इचलकरंजीचा सुटत नाही. मंजूर असणाऱ्या ज्या योजना आहेत सुळकूड पाण्यासारख्या, त्याही आजपर्यंत कधी सुटलेल्या नाहीत. एवढं आमरणासारखं उपोषण झालं, कृती समितीच्या वतीने जेवढे आंदोलनं झालीत, पण विद्यमान आमदारांना, खासदारांना अजूनपर्यंत भेट देऊन त्यांची चौकशी करावी असं कधीही वाटलेलं नाही. त्यामुळं असा आमदार निवडून द्यायचं का, हा जनतेनं विचार करायचा आहे. आम्ही पाण्यासाठी आजही आंदोलन करतोय, पुढंही करत राहणार, पण जो पाणी प्रश्न आहे हा सोडवायचा असेल तर जर एखादा विचारपूर्वक करून, म्हणजे जो विचार करून मतदान करावं, एवढंच माझी विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.